सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, पंचवीस आणि सव्वीस जुलै रोजी राज्यातील काही भागांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठी अतिवृष्टी आपल्याला शुक्रवारी आणि शनिवारी म्हणजेच पंचवीस सव्वीस जुलै रोजी झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात पंचवीस सव्वीस जुलै रोजी मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर विदर्भात ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट हवामान खात्याने दिलेत. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये मोठा वादळी पाऊस आपल्याला पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर आता हा वाढत जाणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा मोठा पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आपल्याला चांगल्या दर्जाचा पाऊस पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, या पावसात राज्यात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं आणि त्यासोबतच जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये देखील पाऊस होणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. तसेच संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये आपल्याला पंचवीस ते तीस जुलै दरम्यान मोठी अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकण पट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरांमध्ये मोठा पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता आपण या ठिकाणी पाहू शकता उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला जोरदार पाऊस नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात पंचवीस, सव्वीस, सत्तावीस जुलै दरम्यान मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यात आता जुलैचा शेवटचा आठवडा हा मोठ्या पावसाचा असणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे.
तसेच राहिलेल्या भागात देखील आपल्याला आता पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मोठा पाऊस हा जुलै अखेर होणार आहे. पंचवीस ते तीस जुलै दरम्यान राज्यात सर्वत्र पाऊस होणार आहे. कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. त्यासोबतच पुढील महिन्यात म्हणजेच ऑगस्ट महिन्यात देखील आपल्याला यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. कुठेही दुष्काळाची स्थिती असणार नाही. तरी सर्व मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.